सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील शुभम पार्कच्या मुख्य रस्त्यालगत गुरुवारी 13 मार्च रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास मागील भांडणांची कुरापत काढून चौघा संशयितांनी धारदार शस्त्रांना वार करून डी फार्मसीचं शिक्षण घेत असलेल्या सुमित सुनील देवरे या महाविद्यालयातील विद्यार्थ्याचा निघृणपणे खून केला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं दोनही विधी संघर्षित बालकांसह चौघा संशयितांना अवघ्या 8 तासाच्या आत ताब्यात घेतलंय. संशयित आरोपींनी घटनास्थळाहून पळ काढण्यासाठी समोरून दुचाकीवरून जात असलेल्या नैतिक ठाकूर यास धारदार शस्त्राचा धाक दाखवून अडवून त्याच्या ताब्यातील दुचाकी घेत धूम ठोकली होती. मागील भांडणाची कुरापत काढून चौघ संशयित आरोपींनी सुमित यास धारदार शस्त्रानं वार करत गंभीर जखमी केलेलं होतं. यात सुमितचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस उपायुक्त मोनिका राव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे आणि गुन्हे शोध पथकाचे सुनील पवार यांची टीम घटनास्थळी तातडीनं दाखल झाली. खून करून पसार झालेल्या संशयित आरोपींबाबत पोलिसांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ संशयित अरुण उत्तम वैरागर तसेच प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे आणि दोन विधी संघर्षित बालकं अशा चौघांनाही 8 तासात ताब्यात घेतलंय. ही कारवाई गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग गुणावत, किरण रौंदळे यांच्या पथकानं केली. संशयित आरोपींनी सुमितवर धारदार शस्त्रांना वार केल्यानंतर त्यानं वडिलांना फोन करून माझ्यावर वार झाल्याचं सांगितलं. मात्र हा सुमितचा शेवटचा फोन ठरला. सुमित हा अत्यंत मनमिळावू स्वभावाचा होता. त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे कुटुंबियांवर मोठा आघात झाला. सुमित देवरे हा घरात असताना त्याला महत्त्वाचं काम असल्याचं सांगून संशयित आरोपींनी शुभम पार्क जवळील चर्चजवळ येण्यास भाग पाडलं. सुमितच्या आईनं सुमित यास बाहेर जाऊ नको असं सांगितलेलं होतं. मात्र सुमित याने आईला मी लगेच जाऊन येतो असं समजावून सांगितलं आणि सुमितची ही भेट त्याच्या आईसाठी अखेरची ठरली. संजय परमार, nashik news, Nashik.